श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दोन जुलै. आजचे बोधवचन: नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे. श्रीराम. निराकार ब्रह्म साकार झाले आणि विश्वाची निर्मिती झाली. त्या विश्वनिर्मात्या ब्रह्माला जाणण्याची, त्याची उपासना करण्याची, पूजा करण्याची बुद्धी मानवाला झाली आणि त्या अनेक शक्तींनी युक्त अशा अमूर्त विश्व व्यापून उरणाऱ्या कल्पनातीत ब्रह्माला आपल्या बुद्धीनुसार मूर्तरूप दिले. विघ्नहर्त्या शक्तीला एकदंत, चतुर्हस्त, पाश अंकुश धारण करणारा, मूषक वाहन करणारा, रक्तवर्णाचा, लंबोदर, शूर्पकर्णक, रक्तवस्त्र परिधान करणारा, रक्तपुष्पे धारण करणारा, दुर्वाप्रिय, मोदकप्रिय असे त्या अमूर्ताला मूर्त केलं. विद्यादेवीला शुभ्र वस्त्रांकित, वीणा वाजवणारी, शुभ्र कमलावर बसलेली, बुद्धीचे जाड्य हरण करणारी असे रूप दिले. निराकार सद्गुरूचे तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत असे वर्णन तुकाराम महाराज करतात. शक्तीचे प्रतीक असणाऱ्या बलभीमाला मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम असे साकार रूप दिले. या नामाच्या आणि रूपाच्या मदतीने त्या अनाम, अरूप, निराकार ब्रह्माला आणि पर्यायाने स्वस्वरूपाला जाणणे हाच एकमेव हेतू आहे. याशिवाय ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येते त्या त्यावेळी साधूंच्या परित्राणासाठी आणि दुष्टांच्या विनाशासाठी भगवंताने अवतार घेतले.
अवतार समाप्तीनंतरही त्याच्या मूर्तीचे ध्यान आणि त्याचे नाम घेत आपल्याला आत्मप्रचिती येते. श्रीराम हा अजानुबाहू, धनुर्धारी, श्यामवर्णाचा, पीतवस्त्र धारण करणारा, कमलनयन असा पुरुषोत्तम होता, असे त्याच्या रूपगुणांचे वर्णन आपण करतो. भगवान श्रीकृष्ण तर पूर्ण अवतारच होते. त्यांच्या रूपगुणांच्या वर्णनाने आपले आध्यात्मिक वाङ्मय हा एक समृद्ध सांस्कृतिक ठेवा झाला आहे. तरी शंख, चक्र, गदाहारी, किरीटकुंडले, कौस्तुभमणी, तुळशीहार, पीतांबरांनी शोभिवंत ध्यान मोठेच मनोहर आहे. याप्रमाणे ब्रह्माच्या शक्तीच्या अंगाचे आणि अवतारांचे वर्णन आढळून येते. तसेच प्रत्येक युगानुसार ब्रह्मप्राप्तीचे प्रकारही वेगळे आहेत. सत्य, त्रेता, द्वापार या युगात तप, यज्ञ, ना दान हे मार्ग प्रधान आहेत. शिवाय त्या युगात भगवंताने निरनिराळे अवतार पण घेतले. सांप्रत कलियुगात तप, यज्ञ, दान ही साधने कालबाह्य झालेली आहेत आणि अवतार घेतलेल्या देहाने दुष्टांच्या देहाचाच नाश होतो, त्याच्या खलप्रवृत्तीचा नाश होत नाही. म्हणून कलियुगासाठी भगवंताने आत्मसाक्षात्काराचे साधन आणि अवतार एकत्र केले आहेत. नाम हे साधन आणि नाम हाच अवतार. नाम हे ब्रह्माप्रमाणे निरुपाधिक आहे, सूक्ष्म आहे, सर्वव्यापी आणि अविनाश आहे. ते नाम खळांचा संहार न करता, रक्तपात न करता खळांच्या मनात शिरून त्यांच्या व्यंकटीचा म्हणजे दुष्ट प्रवृत्तींचा नाश करते आणि दरोडेखोराला महाकवी बनवते. नामाचा अधिकार सर्वांना आहे. ध्रुवबाळ, शबरी भिल्लीण, हनुमान कपिवर, दैत्य बिभीषण कोणीही असो, नामाने भगवंत प्रसन्न होतोच. पण वैकुंठ सोडून भक्तांच्या कीर्तनात नाचतो, त्यांच्या घरी धुणे पाणी करतो, चंदन घासतो, असं सगळं सगळं करतो. नाम ब्रह्म आहे, निराकार आहे. ते निराकार नामही भक्तासाठी साकार होते, अवतार घेते. कलियुगात असा नामावतार माणगंगेकाठी गोंदावल्यात ब्रह्मचैतन्य रूपाने प्रकट झाला. त्यांच्या शरीराच्या कणाकणात नाम भरले होते. त्यांच्या हातातून, पोटरीतून, छातीतून नामाचे गुंजन उठत असे. श्रीकृष्णाचे अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम असे मनोज्ञ वर्णन मधुराष्टकात केले आहे. त्याप्रमाणे महाराजांचे संपूर्ण शरीरम रामनाममयम असे वर्णन करावे लागेल. चंदनाचे हात, पायही चंदन असे झाल्यावर सर्वांगात गंध असणारच. दीपा नाही पाठीपोटी अंधकार तसं महाराजांचं झालं होतं. लोखंडाला परिसाने स्पर्श केला की त्याचे सर्वांग सोन्याचे होते. तसे मुखाने नाम घेतल्याने महाराज रामनाम झाले होते. म्हणून नामावर प्रेम करणे म्हणजे श्री महाराजांवर प्रेम करणे होय. श्री महाराज आणि राम नाम विभक्त होऊच शकत नाहीत. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.